शेतकरी बांधवांना विनंती की एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणावं लागेल आणि आपले सर्व अडचणीवर मात करणारे बँकेचे अधिकारी आदरणीय चौधरी सर, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले श्री मंगेश मिसाळ सर, आपले सर्वांचे लाडके समाधान पाटील साहेब. समाधान पाटील साहेब म्हटलं की बऱ्याचशा लोकांची ओळखही आहे. व्यासपीठावर उपस्थित जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख आदरणीय बारावकर साहेब, इतर दोन आपले जिल्हा संसाधन व्यक्ती काबरा सर आणि गवळी सर, त्याचबरोबर आपल्या आदर्श म्हणून उदयाला आलेल्या अंजलीताई, या सर्वांचं मी आभार मानतो. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचा आभार मानतो. विशेषतः आपण आज एकदा बोलणार, नंतर ते विसरू नये म्हणून ते स्मरणात ठेवण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मीडिया सेल, प्रसारमाध्यम यांचेही खास आभार. मित्रांनो, प्रथमतः आपण या ठिकाणी स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा यासाठी की ही जी जागा आज आहे या जागेचं उगमस्थान आहे आदर्श बाजार व्यवस्था. याच ठिकाणी 2012 साली सर या ठिकाणी मी सर्व्हिसला होतो याच कार्यालयामध्ये. तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली बाजार व्यवस्था म्हणजे आदर्श बाजार व्यवस्थेचा उगम आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि तो 2012 पासून आम्ही सतत चालवलो आहे. गेल्या 2 वर्षापासून त्याची प्रचार प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात करतो आहे. एखादी गोष्ट जर वारंवार आपण एखाद्याच्या मनावर ठसवली तर निश्चित माणूस त्या पद्धतीने तो ऐकतो. एखाद्याला खराब व्यक्ती म्हटलं सगळे लोक त्याच्याकडे खराब म्हणून पाहिलं जातं, एखाद्याला चांगलं म्हटलं तर सगळे लोक त्याच्याकडे चांगलं म्हणून पाहिलं जातं. आणि म्हणून तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी हे आपल्याला सगळं माहीत असताना आपण मात्र अजून जागा झालेलं नाही. आणि मग हे जागा होण्यासाठी वारंवार आता आपल्याला हे असे कार्यक्रम घ्यावा लागतात. आणि मग एकाच योजनेवर छोटीशी योजना की त्याच्यावर एक पूर्ण कार्यशाळा, हे तर आपण 2-3 तास बसणार आहोत, पाक 2 दिवस 4 दिवस कार्यशाळा होऊ शकते, 8 दिवस कार्यशाळा होऊ शकते. कोणतीही गोष्ट लहान नाही.
पण वेळात वेळ काढून आपल्याला छोटंसं काहीतरी देता येईल, या माध्यमातून आपल्याला काहीतरी फायदा करून घेता येईल आणि या दृष्टिकोनातून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे सर. नाही तर मग गप्पा गोष्टीला 50 लोक आले भरपूर झाले, गरज नाही 200 लोकांची आहे, गरज नाही 500 लोक बोलवायचे, तेवढं बजेटही नाही राहत. आणि आमचा कार्यक्रमच बिना बजेटचा असतो बारावकर साहेब, आम्ही बजेट पाहतच नाही कधी आणि बऱ्याच वेळा आम्हाला बजेटचं कमतरताही भासत नाही, कारण आपल्यामध्ये दाते पण तेवढे आहेत. मित्र, यामध्ये प्रथमतः सुरुवात करण्याच्या अगोदर एक लेक्चर आपलं थांबलेलं आहे सुरुवातीचं, ते काही कारणास्तव येऊ शकले नाही आदरणीय गोरे सर, तर त्यांचं आहे काढणी पश्चात अन्न प्रक्रिया तंत्रज्ञान हा एक विषय आहे, त्याच्यावर 5 मिनिटं बोलेल आणि बाकी उर्वरित जे आहे जे आपल्याला पाहिजे, ताईंनी सांगितलं पहिले तुम्ही मार्केटवर बोला, माझा विषयच मार्केट आहे. त्यामुळे आपण या काढणी पश्चात तंत्रज्ञानाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. आतापर्यंत आपण उत्पादनाचं सगळं तंत्र शिकलेलो आहोत आणि असा कोण व्यक्ती नाही, अडाणी असो का शिकलेला असो, की ज्याला उत्पादन तंत्रज्ञान आता माहीत नाही. कमी अधिक असेल परंतु उत्पादन तंत्रज्ञान प्रत्येकाला माहिती आहे. पण काढणी पश्चात तंत्रज्ञान ते मात्र आम्हाला माहीत नाही आणि ते काढणी पश्चात तंत्रज्ञान ज्याला अवगत होईल तो ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीचा मालक होईल. साधा सिंपल गोष्ट. हे जे आपण प्रोडक्शन करतो, आता कोणत्याही प्रकारची कंपनी असेल, कोणत्याही प्रकारची, मग ते औद्योगिक क्षेत्रातील कंपनी असेल, कृषी क्षेत्रातील कंपनी असेल, जे प्रोडक्शन करते त्या प्रोडक्शनवाल्याला नफा, निव्वळ नफा हा कमी असतो, परंतु त्याचं विपणन जे करते कंपनी, काही मार्केटेड बाय कंपनी असतात, काही प्रोड्युसर बाय असतात, बरेचसे आता अशा पद्धतीने चाललेलं आहे. आणि आमचं शेतकऱ्यांच्या बाबतीत तर असं आहे, सर्व प्रोड्युसर बाय, आम्ही मार्केटेड बाय कधीच केलं नाही. आणि म्हणून शासनाचा वारंवार वारंवार हा एकच ध्यास आहे की तुम्ही एकत्र या, बचत गट करा, कंपनी करा, FPC करा, FPO करा, परंतु आम्ही काही डोक्यात घ्यायला तयार नाही. त्याला कारण तसंच आहे, मुलगा शिकल्यानंतर तो डायरेक्ट काही डॉक्टर बनत नाही, 10वी 12वी शिकावं लागतं, नीटची परीक्षा द्यावी लागते, त्याच्यानंतर पुन्हा उच्च मार्क मिळावं लागतात, स्पर्धेमध्ये टिकावं लागतं, 5-5.5 वर्षा कोर्स करायचा, आता त्याला पण किंमत नाही, पुन्हा मास्टर डिग्री मिळवायची, मग डॉक्टर के पेशा. म्हणजे त्याच्या जो मेंदू आहे तो मेंदू घडवावा लागतो. इंजिनियरला तसंच, IT इंजिनियरला तसंच, शिक्षकाला पण तसंच. आमचा शेतकरी माणसाचा मेंदूच घडवला नाही.
कारण जे शिल्लक राहिले ते शेतकरी शेतात राहिले आणि जे घडवले गेले ते कंपन्यात गेले, नोकऱ्यात गेले, उद्योगात गेले वगैरे. आणि शेतकरी जे राहिले ते आमचे शेतकरी बनले, कारण तो मेंदू घडवला नाही. तो मेंदू केव्हा घडला? जेव्हा त्याचे लग्नाचे वय जवळ आलं तेव्हा, किंवा लग्न करायचं आहे आणि काय कमवतो, काय सांगायचं, काय काहीतरी कर, मग काहीतरी करतो आणि अचानक तो काहीतरी करतो. त्यामुळे अचानक काही उत्पादन तुम्हाला मिळू शकणार नाही. प्रत्येक गोष्टीला संयम आहे, प्रत्येक गोष्टीला प्रक्रिया आहे, प्रोसिजर आहे. त्या सिस्टीममधून तुम्हाला जावंच लागणार आहे. आणि म्हणून काळाची गरज आता अशी आहे, आपण बघतोय जेव्हापासून गॅट करार सुरू झाला.
विशेष त्यांची अशी ओळख आहे की ते एक स्मार्ट पद्धतीने कुठलंही कार्य करत असतात. असे आपले रमेश जाधव साहेब, तालुका कृषी अधिकारी पाचोरा. त्याच्यानंतर आपल्या PMFME आणि एक फार्मर महिलांची जिल्ह्यातली सर्वात पहिली फार्मर प्रोड्युसर कंपनी ज्यांनी बनवले अशा अंजलीताई. त्याच्यानंतर शिवसेनाचे तालुका प्रमुख सन्माननीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित सर्व शेतकरी बंधू भगिनी, आज ज्या विषयावरती आपण बोलणार आहोत की तो विषय आहे की उद्योजकता आणि कृषी उद्योजकता का महत्त्वाची आणि त्याच्या त्यात माझे कन्सल्टन्सीचे नावसुद्धा ॲग्रेरियन आहे. ॲग्रेरियन म्हणजे कृषीपूरक. आता काय होतं की जर का आपल्याला जळगाव जिल्ह्यामध्ये आपले मुलं जे असतील किंवा पुढची जी पिढी असेल यांना जर का आपण शिकवलं तर आपण त्यांना साहजिकच सांगतो की बाळा शिक, इंजिनियर बन, डॉक्टर बन आणि कुठेतरी पुणे मुंबईला जाऊन नोकरीला लाग. तर पुणे, मुंबई, नाशिक सांगायची वेळ काय येते की त्या ठिकाणी टाटा मोटर्स, महिंद्रा, त्याच्यानंतर वोल्क्सवॅगन अशा मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या पुण्यासारख्या ठिकाणी आहेत आणि ह्याच कंपन्यांच्या वेंडर्स तिथं डेव्हलप होतात. म्हणजे फक्त गाड्या आणि त्याच्या पार्ट बनवणाऱ्या अशा हजारो कंपन्या त्या ठिकाणी डेव्हलप झाल्यात आणि आपल्याला शिकायचं असेल तर मुलांना शिकून आपल्याला तिकडेच मायग्रेशन करायचं आहे. मग जळगाव जिल्हा एवढा समृद्ध जिल्हा आहे की इथं चांगल्या पद्धतीची शेती जे म्हणतो आपण, सगळ्यात चांगली शेती या ठिकाणी आहे, पाण्याची मुबलकता आहे, त्याच्यानंतर क्लायमेट खूप चांगलं आहे, 4-4 5-5 नद्या आपल्या जिल्ह्यात आहेत. एवढं चांगलं शेती असून सुद्धा आज आपण जर का बघितलं की आपले सर्व तरुण शिकून आज मुंबई पुण्याला शिफ्ट होत आहेत आणि इथं फक्त काही दिवसांनी असं दिसेल आपल्याला की फक्त म्हाताऱ्यांचा जिल्हा राहिला. आणि आज आपण म्हणतो की शेती कधी म्हटलं तर लोकांना आज असं वाटतं की काहीतरी चुकीची गोष्ट आपण बोलतोय, म्हणजे एवढं निगेटिव्हनेस शेतीबद्दल पसरवला जातो. परंतु मित्र, मी सांगू शकतो की आज जर का देशाच्या GDP जर का सर्वात जास्त अवलंबून असेल तो कृषीवरती. आणि काय, कारण शेता 80% बिझनेस हे शेतावर अवलंबून आहेत. आज जे तुम्ही ट्रॅक्टर वापरता ते ट्रॅक्टरची कंपनी पुण्याला आहे आणि तुमचे automobile engineer, mechanical engineer, electrical engineer, electronics engineer आज त्या ट्रॅक्टर कंपन्यांमध्ये कामं करतायत. ते ट्रॅक्टर हे शेतीसाठीच वापरले जातात. त्याच्यानंतर आज आपण बघतो की जे शेतीसाठी कोल्ड रूम लागतात, कोल्ड स्टोरेज लागतात, यांच्या कंपन्या पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी आहेत, त्याच्यानंतर गुजरातमध्ये आहेत. आपल्याला जर का कोल्ड रूम लावायचा असेल तर आपल्याला पैसा पाठवावा लागतो गुजरातला, तिथून कोणीतरी टेक्निकल येतात, इन्स्टॉलेशन येतात, मटेरियल येतं आणि इथे इन्स्टॉल होतात. त्याच्यानंतर आपण बघतो की आपण एवढे मोठे मोठे वेअर हाऊसेस उभं करतो, परंतु जळगावमध्ये वेअर हाऊस बनवणारी कंपनी आहे का? नाही. म्हणजे पत्रे बनतील तिथं, मटेरियल बनेल त्या ठिकाणी. त्याच्यानंतर याच्यापुढे जर का आपण बघितलं की आपण फूड प्रोसेसिंगच्या आज जवळपास 800 ते 1000 उद्योग सुरू करून दिले. यांची जर का तुम्हाला मशीन घ्यायचे असतील तर आज ते मशीन बनतात गुजरातला. तर ही वेळ काय येते, कारण आपलं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे शेतीकडे तो निगेटिव्ह आहे. मुलांना शिकवल्यानंतर आपण मायग्रेशनमध्ये जोडतोय, परंतु आज ही PMFME ही एक अशी स्कीम आहे, म्हणजे एक मी त्याला संजीवनी म्हणेल. का म्हणेल की ह्या स्कीममध्ये एक उद्योग जवळपास 10 उद्योग तयार करतो. म्हणजे एखाद्या महिलेने जर का एखादी मशीन घेतली PMFME योजनेअंतर्गत तर त्या महिलेचा उद्योग सुरू होतो. उद्योग सुरू झाल्यानंतर जर का ते मशीन आज मॅन्युफॅक्चरिंग उद्योग आज मुंबई पुण्याला आहेत, तसेच मॅन्युफॅक्चरिंग उद्योग जर का आपण जळगाव जिल्ह्यात सुरू केले तर आज कितीतरी तरुणांना ह्या ठिकाणी जॉब लागू शकतात. त्याच्यानंतर मागच्या वर्षी जवळपास मी 100 डेअरीचे प्रपोजल्स करून दिलेले आहेत. या डेअरीसाठी लागणारे चिलिंग मशीन असतील, BMC असतील, खवा मशीन असतील, त्याच्यानंतर हे सर्व machine, cold room, cold storage हे सर्व बाहेरून आणून आपल्याला प्रोव्हाइड करावे लागतात. तर जर का अशा पद्धतीने हे उद्योग उभे राहतात तर यांच्या बनवणारेच उद्योजक आपल्या जळगाव जिल्ह्यात सुरू झाले तर हे सुद्धा कृषीपूरकच आपण व्यवसाय म्हणू शकतो. त्याच्यानंतर हे टाकल्यानंतर असं लक्षात आलं की दुधाची कमतरता आहे, म्हणून आम्ही जनता बँकेबरोबर एक दुग्ध संपदा नावाची योजना तयार केली. त्याच्यामधून लोकांना गाई म्हशी मिळाल्या. गाई म्हशी घेतल्यानंतर त्यांना फायदा असा झाला की आज आपण जे म्हणतो की शेती परवडत नाही, का परवडत नाही, तर आपल्याला रासायनिक खतं बाहेरून आणावे लागतात. हां, परंतु जर का गाई म्हशी असल्या तर खतं, गांडूळ खत किंवा आज अशी परिस्थिती आहे की गौरेसुद्धा लोक विकतात. माझे एक उद्योजक आहे, महिन्याला 1 लाख रुपयाचे गौरे विकतो. त्यांच्याकडे 5 म्हशींपासून सुरू केलेला व्यवसाय आज 100 म्हशी झाल्या. त्यांचा मुलगा जैन इरिगेशनला काम जॉबला होता, 18,000 पगारावरती तो BE mechanical काम करायचा, त्याने सोडलं, नोकरी सोडली आणि दुधाच्या व्यवसायात पडला. तर अशा पद्धतीने आपण काय केलं की आपण शेतीवरतीच काहीतरी उद्योग सुरू करावा ह्या माइंडसेट न ठेवता आपण सरळ मायग्रेशन केलं. म्हणजे एखाद्या उद्योजकाचा माइंडसेट काय असतो, जर का माझा हा उद्योग चालत नाही तर ह्या ठिकाणी मी त्याच्यात काय बदल केले पाहिजेत. आता बघा ना, रिलायन्स इंडस्ट्री आपण म्हणतो, यांचा व्यवसाय कशापासून स्टार्ट झाला?
पेट्रोलपासून असे टेलिकम्युनिकेशनमध्ये काम करत आहेत. रिलायन्सचे मॉल पण आहेत. म्हणजे सातत्य बदल हे केले पाहिजेत. हा बिझनेस, याला आपण बिझनेस माइंड म्हणतो. तर शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं माइंडसेट बदलावं लागणार आहे की माझ्याकडे जी शेती आहे, मी मुलाला कुठे बाहेर न पाठवता ह्याच शेतामध्ये मी उद्योग टाकेल, ह्याच ठिकाणी कृषीवरती प्रक्रिया उद्योग टाकेल. आता आपण बघतो की गावागावामध्ये फिल्टर प्लांट पडत आहेत, गहू, ज्वारी, बाजरी जे असेल त्यांच्या साफसफाई करण्याचे प्लांट पडत आहेत. त्याच्यानंतर सॉर्टेक्सचे मशीन येत आहेत. हे कशासाठी वापरले जातात मशीन? आज एक एक मशीनची किंमत 25 लाख, 50 लाख, 1 कोटी असे प्रपोजल्स आम्ही तयार करतो. तर हे मशीनसुद्धा शेतकऱ्यांसाठीच लागतात. म्हणजे 80% इंडस्ट्री सांगतो मी की ॲग्रो प्रोसेसिंग, फूड प्रोसेसिंग आणि ॲग्रिकल्चरवरतीच चालते. तर आता सुरुवात करतो पंतप्रधान सूक्ष्म खाद्य उन्नयन योजना. ही योजना 2020-21 ते 25-26 अशा 5 वर्षासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. त्याला आता एक्सटेन्शन मिळालं एका वर्षाचं. तर ह्या योजनेअंतर्गत शासनाचे उद्दिष्ट असं होतं की आता म्हणजे MSME अंतर्गत काही योजना आहेत, काही PMFME मध्ये आहे, तर ते जे हिच्या स्कीम म्हणजे नावातच आहे फॉर्मलायझेशन ऑफ मायक्रो एंटरप्रेनर्स. आता आपण बघतो की ज्या वेळेला किराणा दुकानावरती आपण गेलो आणि बालाजीचे जे वेफर्स आहेत, बरोबर, केळी वेफर्स असतील, पोटॅटो वेफर्स असतील, यांची चांगल्या प्रकारे पॅकिंग झालेली असते, चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती ब्रँड असतो, त्याच्यावरती असायचं म्हणजे हे कधी मॅन्युफॅक्चरिंग कधी झालेली आहे, त्याची एक्सपायरी डेट कशी किती.